स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आहे संडे ब्लॉग, जे की मी शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला अपलोड केलेला आहे, एक वेळा नक्की जाऊन पहा. तर आज आहे संडे, म्हणजे संडे म्हणजे आजचा दिवस आहे ना, आपल्याला एक्स्ट्राचे कामं तर असतातच. संडे म्हणजे आपल्याला सुट्टी नसतो, तोच दिवस आजचा संडे. तर आज बेत होता गुलाबजामुनचा, जे की मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला गुलाबजामुनची जे पॅकेट आहे, जे पीठ आहे ते कसं मळलं ते वगैरे सगळं शेअर केलेलं आहे. आणि त्यानंतर हा मोठा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आज सर्वात पहिले मी गुलाबजामुनचं जे पॅकेट होतं तेच मळून घेतलं आणि त्यानंतर इथं म्हटलं शाळेचे कपडे भिजवून घ्यावं. आता हे जे साड्या जे आहेत ना ते शनिवारी मी धुवून टाकल्या होत्या, माझ्या नवीन साड्या होत्या, बरेच दिवस झाले धुतल्या नव्हत्या. तर म्हटलं चला ह्या शनिवारी धुवून टाकावं, कारण रविवारी आपल्याला शाळेचे कपडे वगैरे धुवावं लागतात, त्यामुळे मी हे शनिवारी धुवून टाकल्या होत्या. पण दुपारपर्यंत काही वाळल्या नाही, तर वाळू दिल्या. आणि रविवारी अशा सकाळी मग शाळेचे कपडे वगैरे भिजू घातल्याच्या नंतर सर्व साड्या वगैरे वाळल्या आणि त्या काढून आणल्या घरामध्ये.
तर आम्हाला जायचं होतं लग्नाला. तर आता आज आहे गुलाबजामुनचा बेत आमचा, आज आहे संडे, तर त्यामुळे ना आज गुलाबजामुन म्हणजे असं कणिक वगैरे मळून ठेवलेली आहे. चला म्हटलं तोपर्यंत आपले शाळेचे कपडे वगैरे आज संडे आहे तर धुवून टाकावं मुलांचे. आणि हे जी साड्या आहेत ते काल धुवून टाकल्या, ते शनिवार होता कालचा, त्यामुळे ना धुवून टाकले, बरेच दिवस झाले धुतले नव्हते. आता म्हटलं चला काढून घेते, छान वाळलेले आहे, एकदम छान छान साड्या आहेत माझ्याकडं, पण खूप जुन्या आहेत, कारण मी कुठं जातच नाही तर जुन्याच होणार, पण वाटणार नाही की जुन्या आहेत म्हणून. चला तर मग आता ही बॅग दाखवते. ही बॅग आणल्या होत्या, आम्हाला जायचं होतं लग्नासाठी, बाहेरगावी जायचं होतं, पण ते अचानक झालं कॅन्सल. तर ह्या बॅगी नाही का, ह्या बॅगी पण माझ्या नाही आहेत, माझ्या जावाची आहे, ही मोठ्या जावाची आहे आणि ती लहान्या जावाची आहे. कारण ना मी कुठं जातच नाही, तर बॅगी काय कॅरी करतच नाही मी, म्हणजे बॅगी घेतच नाही, पर्स पण घेत नाही. माझी एकच पर्स खूप दिवस झाली पुरत आहे ती मला. तर म्हटलं आता हिचं काय काम नाही, यातले कपड कपडे भरलेले होते, आता कपडे घालून घेतले. आता ही बॅग म्हटलं देऊन देते, सर्व कामं वगैरे झाल्यानंतर निवांत जाते आणि बॅग देऊन येते. चला तर मग आता आपण गुलाबजामुनला आपण सुरुवात करूया. चला. आपला आता गुलाबजामुन आपण करायला सुरुवात करूया. आता या डब्यामध्ये मी गुलाबजामुन गोल करून ठेवणार आहे.
आता इथं संडेचा दिवस म्हणला ना की आपल्याला पण सुट्टी असते आणि मुलांना पण सुट्टी असते. आता असं का, तर मुलं पण शाळेत जात नाही आणि आपल्याला पण ना टिफिन बनवायचा लोड असतो ना त्यांना तयार करायचा लोड असतो, त्यासाठी आपण पण निवांत असतो. केव्हा आपण मनात आलं तेव्हा आंघोळ करायची, कामं करायची, केव्हा आपण काय करायचं, कारण संडेचा दिवस हा आपला असतो. भलेही कामं खूप मोठे वाढतात, पण संडेचा दिवस हा टायमानुसार नाही चालत, तर आपल्या मनानुसार चालतो. कारण केव्हा आपण आंघोळी, कारण मुलांना रोजच स्कूलमध्ये जावं लागते, त्यांना पण वाटतं की आजचा दिवस जो आहे तो आपल्या मनानंच चालला पाहिजेत. मुलं पण लवकर आंघोळ करत नाही संडेच्या दिवशी, कारण रुटीन जे आहे ते रोजचं आपलं एकसारखं असते. पण संडेच्या दिवशी ना आम्ही सर्वजण एकत्र म्हणजे चहा पितो, ब्रेड वगैरे खातो, एकत्र बसतो. जसं की रोज होत नाही, कारण मुलांना शाळेत जावं लागते, त्यामुळे ते एकजण चहा पितं, एकजण नाही पित, कारण एकाला मळमळ होते आणि बरेच सकाळीच लवकर उठावं लागते, त्यामुळे ना अवॉइड करतात चहा. म्हणजे मुलं चहा ब्रेड म्हणजे आंबट पाणी व्हायची भीती वाटते, मळमळ होते, कारण जायलाच पंधरा वीस मिनटं लागतात शाळेमध्ये माझ्या मोठ्या मुलीला, त्यामुळे ती काही चहा वगैरे घेत नाही. पण असा संडेचा दिवस असला की आम्ही सर्वजण बसून एकत्र चहा वगैरे घेतो. त्यानंतर निवांत आम्हाला नऊ साडेनऊ वाजतात. आता याच्यानंतर तुम्ही टाईम पाहू शकता, ऊन खूप आलेला आहे आणि नऊ साडेनऊ झालेले आहेत. इथं आमची कोणाचीच आंघोळ वगैरे नाही झालेली, फक्त इथं चहा पाणी वगैरे करून आम्ही बसलेलो आहे. आंघोळ वगैरे तर कोणाची झालीच नाही, पण चला म्हटलं आज दिवस आपलाच आहे, कधी पण करू शकतो. फक्त कपडे वगैरे भिजून ठेवले, सर्वात पहिले कपडे वगैरे धुवून टाकेन मुलींचे शाळेचे, कारण ऊन आहे तर वाळून जातात, दुसऱ्या दिवशी लगेच शाळा असते. आजचा दिवस तर असाच जातो निघून, माझा तर खूप लेट होतो कामाला. चला तर आता येतो गुलाबजामुन मी करत आहे. तर गुलाबजामुन करताना ना खूप वेळ लागत होता, कारण मी दोन पॅकेटचे गुलाबजामुन करत होती. तर म्हटलं तर इथं हे जो भुरा पॅकेट आहे म्हणजे सरबती साखर म्हणतात ह्या साखरेला, तर माझ्याजवळ खूप दिवसापासून पडलेली होती. कारण म्हणजे पडलेली म्हणजेच आम्ही आपण जो खाऊ करतो ना, खारी खोबरं डिंक वगैरे लाडू बनवतो ना, तोच बनवायसाठी आणलं होतं. पण त्यातलं सर्व सामान जे काय आहे ते सर्व असं एक एक खाऊन खतम झालेलं होतं आणि फक्त इथं साखर आणि डिंकच उरलेली होती. डिंक आहे डब्यामध्ये, साखर खूप दिवसापासून ही सरबती साखर पडलेली होती. म्हटलं चला हा उपयोग आपण त्या गुलाबजामुनला करून घेऊया. तर यात थोडीशी साखर आणि थोडी सरबती साखर घालून चासणी बनवायसाठी ठेवलेली आहे गरम पाणी करून. आता इथं कढईमध्ये तेल घालून ठेवलेलं आहे, छान एकीकडचा बारीक गॅस ठेवलेला आहे आणि चासणी थोडीशी मोठ्या गॅसवर ठेवलेली आहे, म्हणजे लवकर आपली चासणी गरम होईल आणि गुलाबजामुन असे छान बारीक गॅसवर मस्त तळल्या जातील. आता खूप जास्त म्हणजे मागे पण मी गुलाबजामुन केले होते, मी व्हिडिओ टाकला होता त्यावेळेस ना गुलाबजामुन पुरलेच नव्हते, एका पॅकेटचे बनवले होते. आता गुलाबजामुन बनवायला तर मी बसली होती बाहेर, पण नाही का खूप जास्त होते, म्हटलं करायला पण तेवढाच टाईम लागेल आणि तळायला पण तेवढाच टाईम लागेल. म्हटलं चला एकीकडे तळते, म्हणजे आम्ही बरेच गुलाबजामुन करून घेतले होते, थोडंसं पीठ राहिलं होतं, त्यामुळे म्हटलं चला हे तळल्या तळता तळता दुसरे पण गुलाबजामुन होऊन जातील, म्हणून बोलता बोलता इथं. आणि आजचा ब्लॉग का शूट केला तर तुम्हाला माहीतच आहे, आज आहे संडे आणि माझ्याजवळ काही सेल्फी स्टिक वगैरे नाही आहे, त्यासाठी ना पकडायला वगैरे थोडी प्रॉब्लेम जाते. खूप दिवसापासून घ्यायचं होतं पण मी ह्याच्यावर काही दुर्लक्षच केलं, घेतलं नाही. त्यासाठी ना आज संडे होता तर माझी मुलगी वगैरे फोन पकडते, तर त्यासाठी मी आजचा ब्लॉग तुमच्यासाठी शूट केलेला आहे. म्हटलं चला आजचा ब्लॉग शूट करूया आपण संडेचा, कारण सर्व घरीच आहेत आणि अशी काही धावपळ नाही, कारण व्हिडिओ बनवायचं म्हटलं ना खूप धावपळ होते. कामं आपले टायमानुसार झालेच पाहिजेत, कारण आपले ते कामं आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फोन कुठं ठेवायचा, कसा ठेवायचा, आणि या गोष्टीमध्ये खूप सारा वेळ निघून जातो. त्यामुळे ना मी इतक्या दिवस झाले व्हिडिओज नव्हते टाकले.
आज ती घरी होती म्हणून मग ती काय फोन वगैरे पकडला तिनं. आणि आजची मी शॉर्टकटमध्ये तुम्हाला जी गुलाबजामुनची रेसिपी आहे ती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये मी क कणिक कशी मळलेली गुलाबजामुनची ते पण शेअर केलेलं आहे. तर I hope तुम्हाला माझी आजची गुलाबजामुनची रेसिपी आवडली असेल तर नक्की सांगा कमेंट करून. आता इथं एकदम छान असे बारीक गॅसवर तळले होते ना, तर एकदम अंदरून छान तळल्या गेलेत आणि खूप जास्त घट मी मळलं नाही गुलाबजामुनचं बॅटर, थोडंसं नरमच केलं, कारण खूप कडक तळले ना तर खूप जास्त टाईम लागतो आणि थोडंसं आपल्या कणिकवाणीच मळलं तर एकदम छान आपले गुलाबजामुन तयार होतात. तर इकडे चासणी वगैरे ठेवली होती मी गरम, तर तुम्ही म्हणसाल आता काळी कशी, त्यात मी दूध पण घातलं होतं पण ती तरी पण ती काळीच झाली, कारण मी त्याच्यात भुरा टाकलेला आहे साखरेचा, जे की शरबती साखर म्हणतात. आता इथे एका साईडला गरम पाणी ठेवलं होतं, म्हणजे चासणी करायला ठेवली होती. त्या चासणीमध्ये मी गरम गरम गुलाबजामुन घालून घेतले आणि तसेच त्या गरम पाकामध्ये टाकून घेतले, कारण लवकर मुरतील. आणि मुरल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता असे वेगळ्या भांड्यामध्ये मी काढून घेत आहे, कारण आपले दुसरे जे गुलाबजामुन आपण ॲड करणार आहे तर ते पण लवकर भिजतील. असेच मी थोडे थोडे वगैरे गुलाबजामुन टाकून नाही का तळून घेतले आणि जसे गुलाबजामुन कढईमधून काढून घेतले तसेच पाकामध्ये ॲड केले आणि पाकामध्ये जोपर्यंत आपला ते कढईतले गुलाबजामुन होत नाही तोपर्यंत पाकात ठेवून म्हणजे ते दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून घेतलेत. तर तुम्ही पाहू शकता माझे इथं इथपर्यंत गुलाबजामुन झालेले आहेत.
चला आता इथं आपले गुलाबजामुन पूर्णपणे तयार झालेले आहेत. इथं काही पाकात टाकलेले आहेत, काही तयार झालेले आहेत, काही तळत आहेत आणि थोडेफारच उरलेले आहेत. तर आता हे पण कंप्लीट करून तुम्हाला पुढे भेटते.
आता इथे ना थोडीशी चासणी मी अजून केलेली आहे. तुम्ही म्हणसान हे काय, तर डबल चासणी केली. तर तुम्ही पाहू शकता लास्टवाले गुलाबजामुन जे राहिले आहेत ना ते पाकात व्यवस्थित भिजलेच नव्हते, कारण पाकच उरला नव्हता. त्यामुळे ना मी असे थोडेसे दोन वाटीमध्ये थोडे थोडे टाकून घेतले, पण ते काही मुरले नाहीत. त्यामुळे ना मी त्याच्यानंतर थोडासा अजून पाक केला आणि त्यात घातला. आता इकडं मी आपले रोजचे कामासाठी लागलेले आहेत, कारण मी काल साड्या वगैरे धुतल्या होत्या, त्या घड्या करून घेत आहे. तर या साड्यांना बरेच दिवस झालेत, म्हणजे सात आठ वर्षे झालेले आहेत. साड्या म्हणजे जुन्या साड्या आहेत, सात आठ वर्षे झालेले आहेत. मी जास्त काही घालत नाही, जास्त कुठं आपण जात नाही तर घालण्यात पण येत नाही, पण च एखाद्या वेळेस घालतो आपण. आता त्या बऱ्याच वेळेस धुतल्या नव्हत्या, मी घालते आणि तशाच ठेवते साड्या, खूप जास्त धुवत नाही मी, कारण धुतल्याच्या नंतर साड्या ना खराब होतात लवकर, त्यासाठी मी साड्या वगैरे धुत नाही. तर शनिवारी धुतल्या होत्या आणि तुम्ही पाहू शकता घरात माझ्या तसाच पसारा पडून आहे, कारण रविवारचा दिवस असाच असतो आपला. आता एवढ्या साड्या म्हणजे चार पाचच साड्या मी धुतल्या होत्या आणि त्या चार पाच साड्यातून पण छान छान साड्या आहेत, या कलर पण एकदम छान आहेत आणि काही असलं काही कार्यक्रम वगैरे असले तरच या साड्या आपल्या यूज होतात. तर बरेच दिवस झाले धुतल्या नव्हत्या, तर त्या आपण धुवून टाकल्या आणि चांगल्याच आहेत, तर घडी वगैरे मारून ठेवून दिल्यात.
आता आम्हाला गावाला जायचं होतं, तुम्हाला तर मी सगळ्यात पहिले सांगितलं, तर त्या कारणामुळून त्या कारणावरून बी मला साड्या धुवायच्या होत्या, म्हणजे धुवायच्या काढायच्याच होत्या. तर काही कपडे आहेत जे नवीन नवीन ड्रेस होते मुलींचे पण, ते पण धुण्यात झालेत. म्हणजे एक काम तर निपटून गेलं माझं असं मला वाटलं, कारण जी पण तयारी म्हणजे लग्नाला जायची आपली असते पूर्ण, ती माझी झालेली होती कंप्लीट. म्हणजे धुवून धावून वगैरे जे पण असलं ना ते सगळं झालेलं होतं. आता इकडं आहे ना माझ्या सासूबाईनं मला फराळाचं आणून दिलं होतं, जे की करंजा लाडू वगैरे होते, चिवडा होता, तेच मी काढून ठेवत होते. आमच्या घरात गोड जास्त तर सगळेच खातात म्हणा, पण मी थोडं कमीच खाते, कारण मला दाढीचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला माहिती आहे. मी दाढीचा प्रॉब्लेम असल्यामुळे चहा पण कमीच गोड पिते आणि कमीच पिते आणि गोड पण कमीच खाते. खावा तर वाटते सर्वांनाच गोड, थोडंसं तिखट आणि थोडंसं गोड सर्वांनाच आवडते. तर मी इथं दिसण्यासाठी असं पटकन म्हणजे खतम होण्यासाठी अशा डब्यात वगैरे काढून ठेवत आहे ना, ते हेच मी फ्रीजमध्ये काढून ठेवणार आहे. म्हणजे कोणी पण ज्याला पण खायचं आहे ते म्हणजे समोर दिसलं की खाण्यात येते. आता इथं चिवडा पण काढून घेतला मी गंजात. चिवडा आम्हाला नाही का म्हणजे सर्वांचा आमचा खूप फेवरेट आहे, माझ्या मुलींचा आणि माझा. बाकी दुसरं कोणाला आवडत नाही, माझ्या मुलाला फक्त गोडच आवडतो, तो काय तिखट वगैरे खात नाही. आता तो तुम्हाला वाटत असेल की ब्लॉग वगैरे मी करत नाही, तर ह्याच हेच कारण आहे जे ब्लॉग बनवत नाही, कारण मुलं आहेत ना लहान, फोन घेण्यासाठी रडतात आणि तो काय आपल्या हातात फोन लागू देत नाही. आता इथं मी शूट करत होते, पण तो काय फोनसाठी रडत होता म्हणून राहून गेलं. आता इथं सर्व आवरून वगैरे झाली संध्याकाळ, कारण उन्हा हिवाळ्याचा दिवस आहे ना खूप छोटा असतो, खूप छोटा असतो दिवस. तर जितके पण आपण लवकर कामं केले, जितके आपण लवकर आपण उठलो तरी पण उशीरच होतो, कारण दिवस छोटा असतो आणि थंडीमुळे ना आपल्याला कामाला उशीर होतोच. तर इकडं मग ते आल्या होत्या, तर म्हटलं चला संध्याकाळचा डबा त्यांना देऊन देऊ. तर इथं एक दिवस पहिले ना ज्वारीचं पीठ म्हणजे त्यात थोडीशी उडदाची डाळ अख्खा उडीद दळून आणलेलं होतं आणि गव्हाचं पीठ पण दळून आणलेलं होतं, कारण या वातावरणात म्हणजे हिवाळ्यामध्ये थंडीमध्ये ना अशी उडदाची आणि दादर जे आपण दळून आणतो ना ते एकदम छान भाकर लागते. थोडंसं मीठ वगैरे घात टाकून जर मळलं ना आणि त्याची भाकर बनवली तर एकदम चवीला पण एकदम छान लागते. टमाट्याच्या चटणीसोबत किंवा बेसन राहो, ठेचा राहो, यासाठी ना यासोबत ना एकदम मस्त लागते ती भाकर. त्यासाठीच हे दळून आणलेलं होतं. आमच्या इथं जास्त कोणी भाकरी खात नाही, पण एखाद्या वेळेस खा वाटते म्हणून यावेळेसच म्हणजे दुसऱ्यांदा आहे, बरेच दिवस झाले आम्ही दळून आणलेलं आहे हे पीठ. तर मग भाकरी वगैरे मी करून घेते म्हटलं. आता यातच आमचा गॅस पण वगैरे गेला होता, तर मग त्यांचाच गॅस आणला होता तिकडून आणि उडदाची डाळ आणि भाकरी केल्या होत्या. त्यानंतर थोडासा ठेचा पण केला होता. दुपारचीच खिचडी होती, तर भात वगैरे काही करायचा प्रश्नच नाही पडला. तर अशा पद्धतीने आजचा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा, कारण शॉर्टकटमध्ये आपला ब्लॉग तयार झालेला आहे इथं. आणि आज स्पेशल म्हणजे लेकरं घरी होती, त्यामुळे ब्लॉग तुमच्यासोबत मला शेअर करता आला. मोबाईल वगैरे पकडावा लागतो आणि ब्लॉग तसा शूट होत नाही व्यवस्थित.
तर आजचा ब्लॉग रविवारचा म्हणजे संडेचा तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये काय आवडलं आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील, ब्लॉग आवडत असतील म मला कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे मी तुमच्यासमोर छान छान व्हिडिओ, छान छान ब्लॉग तुमच्यासमोर म्हणजे उपस्थित करीन. आता चला, इथं भाकरी वगैरे माझ्या सर्व चालू आहेत. त्यानंतर मी तुम्हाला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.